त्या पीडित मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी परभणीतील सकल मातंग समाज आक्रमक. परभणी शहरामध्ये झालेल्या दुर्दैवी घटनेत एका दहा वर्षीय मुलीवर दोन तरुणांनी अत्याचार केला, तिला मारहाण केली. अशा दोन्ही गुन्हेगारांना अटक करून फाशीची शिक्षा करावी, त्यासाठी योग्य ती कारवाई करावी. तसेच मुलीला व मुलीचे कुटुंबांना सुरक्षा द्यावी, तिचा योग्य पद्धतीने उपचार करावा व आरोपींवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई करावी. या मागणीसाठी आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकल मातंग समाजाच्या वतीनं पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात आंदोलन करत न्याय देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. तसेच ही परिस्थिती कुठल्याही समाजातील महिला व बालिकावर येऊ नये यासाठी येणाऱ्या काळात पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाई व्हावी व अशी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी परभणी शहरातील चालू असलेले शैक्षणिक संकुल, बाजारपेठ व ट्युशन या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांची गस्ती घालण्यासाठी त्यांना आदेश काढावे व महिला व बालिका या यांना आपण परभणी जिल्ह्यात सुरक्षित वावरू शकतो व फिरू शकतो याची जाणीव करून द्यावी व येणाऱ्या काळामध्ये अशा नराधमाला जागीच ठेचण्याचा अधिकारही नागरिकांना द्यावा अशीही मागणी मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
दिवसापूर्वी परभणीमध्ये दहा वर्षाच्या एका गरीब घरच्या कचरा वेचणाऱ्या मुलीवर अतिप्रसंग करून अत्याचार करण्याचा प्रयत्न दोन नराधमांनी केलेला आहे आणि त्यानिमित्त त्या परिवाराला न्याय देण्यासाठी आज पूर्ण लहुजी नगर आणि त्या परिसरातील सगळे नागरिक त्या कुटुंबाची साथ देण्यासाठी आज एस पी ऑफिसला इथे निवेदन घेऊन आले. त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, फास्ट ट्रॅकमध्ये तो मुकदमा चालला पाहिजे, फास्को त्यांच्यावर लागला पाहिजे आणि ह्याची तपासणी डी वाय एस पी साहेबांनी किंवा त्या स्तरावरच्या अधिकाऱ्याने करणं अपेक्षित आहे हे सांगण्यासाठी सर्व महिला वगैरे इथं आलेले होते.
कोणाला भेटला, कधीचं प्रकरण आहे?
हे परवा दिवशी दुपारी दहा वर्षाची मुलगी भंगार वेचण्यासाठी जाऊ लागली, तिला हडको परिसरामध्ये, तर त्या ठिकाणी दोन पोर तरु तरुणांनी तिला उचलून नेलं आणि उचलून नेऊन तिला काही पाजून तिच्यावर अतिप्रसंग हडकोपशी जाय कॅनलपशी कुठंतरी एक छोटं जागा आहे त्या ठिकाणी त्यांनी तिच्यावर अत्याचार केला, तिला मारलंय आणि तिची अवस्था पाहायला तर फार दुर्दैवी आहे. एक दहा तिला फार म्हणजे इतक्या वेदना आहेत, मी प्रत्यक्ष त्या मुलीला भेटलेलो आहेत, त्या असहनीय आहेत. असला अत्याचार कुठेही झाला नाही पाहिजे आणि ज्यांच्यावर हा घडला आहे तर ते लोक हे सहन करू शकत नाही. समाजामध्ये बहु व्यवस्था आहेत पण सामान्य गोरगरिबासाठी लोक पुढे येत नाहीत, मोठ्यांसाठी लोक पुढे येतात. पण आम्ही ठरवलंय की गरिबावर अन्याय झाला नाही पाहिजे. पण ह्या बाबतीत मी एस पी साहेबांचं, डी वाय एस पी साहेबांचं, अतिरिक्त साहेबांचं सुद्धा कौतुक करतो. त्यांनी दोन दिवसाच्या आत तो आरोपींना अटक केलेला आहे आणि योग्य दिशेने कारवाई त्यांची चालू आहे.
अ, परवा दिवशी परभणी जिल्ह्यामधील नवा मंडा पोलीस स्टेशन अंतर्गत अ, पोक्सो अंतर्गत एक गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे त्या आरोपीला अटक केलेली आहे. त्याची तीन दिवस पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि त्याला मदत करणारा जो दुसरा आरोपी आहे अ, त्याला पण आम्ही अटक केलेली आहे. तो पण आता सध्या पोलीस कस्टडीमध्येच आहे. अ, या गुन्ह्याचा तपास हा सुरळीतपणे आणि व्यवस्थितरित्या सुरू आहे. तरी माझं सर्व नागरिकांना आवाहन राहील की अ, कुणीही कोणत्या अफवेवर विश्वास ठेवू नका. पोलीस योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहे. धन्यवाद.